जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवितो तो कधीच कमी पडत नाही. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam पुणे येथून आपले स्वागत करतो. अनेकांना प्रश्न पडतो की गावठाण जागा ही आपल्या नावावर कशी करावी. आता ही जागा आपल्या नावावर करण्यासाठी काय प्रक्रिया आहे हे समजून घ्या. कारण गावठाणाची जागा जरी आपल्या ताब्यात असली आणि जुनी असली तरी देखील त्याची नोंद ही आढळून येत नाही. त्यामुळेच ही बाब लक्षात घ्या, सर्व गावठाण जमीन ही एकसारखी नसते, तिचा प्रकार समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये पहिला प्रकार म्हणजे वास्तविक मालकीची जागा. ही जागा खरेदी खताने घेतलेली असते किंवा वारसा हक्काने मिळालेली असते. तसेच दुसरा प्रकार म्हणजे ग्रामपंचायत हद्दीतील पण नोंद नसलेली जुनी वस्ती, म्हणजे हिचा वापर हा परंपरेने होत आहे पण त्याची नोंद झालेली नसते. आणि तिसरा प्रकार म्हणजे सरकारी गावठाण, म्हणजेच शासनाच्या नावाचं असलेली ती जमीन. आता अशी जागा जर तुमच्याकडे असेल तर ती जर खरेदी मालकीची असेल तर तसे खरेदी खत तुमच्याकडे असेल, किंवा मग वारसा हक्काने मिळालेली असेल तर त्याबाबत तुमचा फेरफार झालेला असेल, तसेच गाव नमुना आठ अ असेल किंवा ग्रामपंचायत नमुना उतारा असेल, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीकडे भरलेला कर पावती असेल, त्याचप्रमाणे बांधकामाचे पुरावे असतील, त्याचप्रमाणे जे शेजारी आहेत त्यांची साक्ष किंवा त्यांचा पंचनामा, असे हे कागदपत्र खूप महत्वाचे ठरतात. आता हे जे कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तर हे कागदपत्र घेऊन अर्ज तुम्ही करायचा असतो तहसीलदार यांना. या अर्जासोबत तुमच्या मालकीचे पुरावे, तसेच मोजणी झालेले असेल तर त्याचा क प्रत आणि ओळखीचे पुरावे हे सबमिट करणं तेथे आवश्यक असतं. आता त्यानंतर तहसीलदार हे तेथे आदेश देऊ शकतात व त्या आदेशाच्या आधारावर ग्रामपंचायत ठराव करून ती जागा जी आहे तुम्हाला देण्यात येऊ शकते. त्या संदर्भात तुम्हाला नमुना आठ देखील दिला जाऊ शकतो. आणि तुम्ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून देखील तुम्हाला दाद दिली जात नसेल तर याबाबत तुम्ही सिव्हिल कोर्टामध्ये तसा दावा देखील दाखल करू शकता.